राज्याच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे पालकमंत्री हे पद आपल्या राजकीय पटलावर प्रचलित असले तरी त्याला भारतीय संविधानात कोणताही थेट आधार नाही. हे पाहून अनेकांना आश्चर्य वाटेल, पण यामागची कारणे कोणती हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. चला तर सर्वप्रथम जाणून घेऊया पालकमंत्रीपद म्हणजे नेमकं काय. पालकमंत्री हा राज्यातील एक महत्त्वाचा अधिकारी असून त्याची नियुक्ती राज्यातील विविध जिल्ह्यांच्या विकास कामासाठी केली जाते. राज्यातील मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळातील इतर सदस्यांपैकी कोणीही एक जिल्ह्याचा पालकमंत्री बनू शकतो. पालकमंत्र्याचे मुख्य काम हे जिल्ह्याचा सर्वोत्तम विकास करणे, रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण, आरोग्य इत्यादी सर्व क्षेत्रातील समस्यांची माहिती घेणे आणि त्यांच्या निराकरणासाठी प्रयत्न करणे हे असते. पालकमंत्र्यांची भूमिका ही राज्याचा आणि जिल्ह्याच्या विकासासाठी महत्त्वाची असते. पालकमंत्री जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक असणारे निधी मंजूर करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. ते स्थानिक अधिकाऱ्यांसोबत मिळून काम करतात आणि जिल्ह्याची विकास कामे वेळेवर पूर्ण व्हावीत याची काळजी घेतात. यामुळे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होते. तर मग असा प्रश्न सर्वांनाच पडला असेल की इतके महत्त्वाचे पद असूनही पालकमंत्री या पदाला भारतीय संविधानात स्थान का दिलेले नाही? याचे कारण खूप सोपे आहे. भारतीय संविधानात केंद्र आणि राज्य सरकारमधील मंत्र्यांचे अधिकार स्पष्ट केले आहेत. तसेच राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची रचना संविधानात नमूद केली आहे. पालकमंत्री हे याच व्यवस्थेतील एक अतिरिक्त व्यवस्थापकीय पद आहे. हे पद राज्य सरकारच्या गरजेनुसार राज्यपाल किंवा मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार तयार केले जाते. यामुळे पालकमंत्री या पदाला संविधानात कोणताही अधिकार नाही. संविधान राज्यांना आपली प्रशासनिक व्यवस्था स्वतः ठरवण्याची मुभा देते. त्यामुळेच प्रत्येक राज्यात पालकमंत्र्यांची संख्या आणि त्यांचे अधिकार वेगवेगळे असू शकतात. पालकमंत्री हे पद राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. जरी हे पद संविधानात थेट नसले तरी ते राज्य सरकारच्या कार्यपद्धतीचा एक अविभाज्य भाग बनले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न्यूज अनकट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.